Yes, good evening all of you. माझं व्हॉइस क्लिअर येत आहे सर्वांना गाईज? येस, व्हॉइस क्लिअर आहे सर्वांना माझं? चला, पटापट एकदा चॅट बॉक्समध्ये रिप्लाय करून सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्वांना क्लिअर आहे? I hope सर्वांना क्लिअर दिसत असेल. येस हो no? Yes, all clear? चला, पटापट सर्वांनी सेशनला शेअर करायचंय. बघा, लिंकला शेअर करून घ्या सर्वांनी. Go fast. चला, काल आपण काय घेत होतो? Antonyms वर सेशन घेत होतो. कालचं सेशन Antonyms वर होतं, ठीक आहे. पण खूप नेटवर्क इश्यू असल्यामुळे आपण ते काय केलं, तिथेच एंड केलं. सो आज ते आपण कंटिन्यू करणार आहोत. जवळजवळ एक दोनच आपले वर्ड झाले होते, त्यानंतर आपलं नेटवर्क इश्यू आलं, त्यामुळे थांबलं तिथेच, ठीक आहे. सो आता आपण ते पूर्ण करणार आहोत, ठीक आहे. सो सर्वांनी नोटबुक काय करायचं, कॅरी करायचं. Yes, good evening all of you. चला, पटापट लिंकला शेअर करून घ्या सर्वांपर्यंत. लिंकला सर्वांनी शेअर करून घ्या सर्वांपर्यंत. चला, त्याआधी आपण काही इन्फॉर्मेशन बघा. तुम्ही तुम्ही आपली बॅच घेतलीच असेल इंग्लिशची, ज्यांना पण इंग्लिशमध्ये खूप डिफिकल्टी येते, ठीक आहे. सो गुरुपौर्णिमा होती, त्याबद्दलची तुम्हाला त्या निमित्ताने ऑफर दिली होती, तर त्या ऑफरमध्ये आपली इंग्लिशची बॅच फक्त वन फिफ्टीला होती, ठीक आहे. सो तुम्ही घेतलीच असेल, मी कन्सिडर करते, ठीक आहे. सो तुम्ही आता सुद्धा बॅच घेऊ शकता, ओके. पुरेपूर फायदा करून घेऊ शकता या बॅचचा. ज्यांना काही डाऊट असेल, काही इन्फॉर्मेशन हवी असेल, त्यांनी nine three seven zero seven zero double six seven nine या नंबरवर काय करायचंय, कॉन्टॅक्ट करायचंय, ठीक आहे. चला, आता आपण वर्डकडे जाणार आहोत. सिनोनिम्स नाही तर आपण Antonyms पाहत आहोत. काय पाहत आहोत आपण? Antonyms. अँटोनिम्सलाच आपण काय म्हणतो तर विरुद्धार्थी शब्द.
काय म्हणतो? विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, काय म्हणतो? विरुद्धार्थी शब्द म्हणतो, ज्याला आपण अपोजिट वर्ड सुद्धा बोललं जातं. म्हणजे जे एकमेकांच्या काय असतात? अपोजिट असतात. जसं की गुड बॅड. ठीक आहे, हे काय आहे? एकमेकांच्या अपोजिट. चांगलं वाईट हे अपोजिट आहे. श्रीमंत गरीब. ठीक आहे, सो तशा प्रकारचे आपण वर्ड पाहणार आहोत. मागच्या टायमाला आपण सिनॉनिम्स वर सेशन घेतलं होतं. सिनॉनिम्स म्हणजे काय? समानार्थी शब्द. त्यावर सुद्धा आपण खूप सारे वर्ड पाहिले होते आणि अगदी ट्रिक सोबत मी तुम्हाला समजावले होते. त्यावर तुम्हाला पिक्चर सुद्धा दिलं होतं. सो आता सुद्धा ऍज it is आपण जे Antonyms पाहणार आहोत तिथे तुम्हाला पिक्चर दिसणार आहे साईडला. सो ते बघून सुद्धा तुम्ही आन्सर देऊ शकता. ठीक आहे, चला चला तर आपण क्वेश्चन पाहणार आहोत. Antonyms वर आपण घेत आहोत. ठीक आहे, चला सर्वांना दिसतंय? मी दिसते? स्क्रीन विजिबल आहे सर्वांना? आवाज येतोय तुम्हाला इथे? काही नाही झालं. ठीक आहे, सो याचा आन्सर काय येणार आहे? तर बो बोरिंग येणार की फ्रीलान्सिंग येणार, एक्सपर्ट येणार की डिसेंट येणार? ह्याचा आन्सर तुम्ही पटापट द्यायचा आहे. चला, काय येणार आहे? अमॅच्युअर म्हणजे काय? अमॅच्युअरला आपण काय म्हणतो? हौशी. ठीक आहे, सो त्याच तुम्हाला काय करायचंय? अपोजिट वर्ड फाइंड आउट करायचंय. सर्वांनी पटापट आन्सर करा.
काय येणार आहे इथे आन्सर? काय येणार आहे सर्वांनी द्या. येस, राहीने करेक्ट दिलंय, एक्सपर्ट येणार आहे, ऑप्शन नंबर थर्ड. हा तर आपण काल घेतलंच होतं. ठीक आहे, पुढचं आपण कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे. I don't like to work with people who are not flexible. Who are not flexible, जे फ्लेक्सिबल नाहीये त्यांच्यासोबत. Who are not flexible, जे फ्लेक्सिबल नाहीये त्यांच्यासोबत. ओके, फुकट्याचा आन्सर आलेला आहे डी वन. ओके, ठीक आहे. तर फ्लेक्सिबल म्हणजे काय? जे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये काय असतात तर फ्लेक्सिबल, जसं की डान्स झालं, ठीक आहे, डान्स करण्यात ज्याची एकदम बॉडी कशी असते, फ्लेक्सिबल असते, जे डान्स करण्यात काय असतात, कम्फर्टेबल असतात. त्याच प्रकारे तुम्हाला ह्या पिक्चरमध्ये काय दिसतंय? एक स्प्रिंग दिसत आहे. त्या स्प्रिंगला आपण काय केलं, असं ताणलं, म्हणजे असं पुढे मागे केलं तरी पण ती काय होते, तशी प्रकारे त्याची ऍक्शन होते, म्हणजे एकाच जागी स्थिर राहत नाही. ठीक आहे, म्हणजे ती काय आहे स्प्रिंग, तर फ्लेक्सिबल आहे. म्हणजेच फ्लेक्सिबलचा विरुद्धार्थी शब्द काय येणार? रिजिड. रिजिड म्हणजे काय, तर कठोर. व्हेरी गुड, ज्यांनीही मला ह्याच्यामध्ये ऑप्शन नंबर डी दिलेला आहे, व्हेरी गुड, अगदी करेक्ट आहे तुमचं. चला पुढचं वर्ड आता आपण जाणार आहोत. ठीक आहे, ओके, तुम्हाला आज वायफायचा जास्त प्रॉब्लेम होत असेल, पण आज ते येऊन चेक करणार आहेत. ठीक आहे, फायनली आपला प्रॉब्लेम उद्यापासून नसणार आहे. ठीक आहे, चेक केलं. Okay, option number D correct आहे, व्हेरी गुड. नेक्स्ट काय आहे? Select the most appropriate antonyms of the given word. काय दिलेलं आहे वर्ड? मेमरी. सो मेमरीचं तुम्हाला काय, मेमरी म्हणजे काय, ज्याला आपण काय म्हणतो सांगा बरं. मेमरीला आपण विरुद्धार्थी शब्द काय म्हणतो सांगा सर्वांनी आन्सर. अदर वर्ड सुद्धा इम्पॉर्टंट आहेत, त्याचं पण तुम्हाला काय करायचं, आन्सर द्यायचंय. ठीक आहे, चल, आन्सर करा सर्वांनी, काय येणार आहे? मेमरीचं आन्सर काय येणार आहे? मेमरी म्हणजे काय? ओके, बरं, ठीक आहे. आन्सर यायला लागले सर्वांचे. ओके, बी बोलतोय फुकट्याने, बी दिलंय संभाजी, येस. राहीने सेकंड दिलंय. बघा, मेमरी म्हणजे काय? स्मृती. सो ह्याच तुम्हाला काय करायचंय? अपोजिट वर्ड फाइंड आउट करायचे. काय येणार इथे? ऑब्लिव्हियन. ओके, ऑब्लिव्हियन बोलतोय. ऑब्लिव्हियन म्हणजे काय? विस्मरण. आणि तेच आपलं करेक्ट आन्सर आहे. व्हेरी गुड राही. ठीक आहे, ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे. रेट्रोस्पेक्शन म्हणजे काय बरं? येस अण्णा, welcome. चला बघा, आता रेट्रोस्पेक्शन म्हणजे काय ह्याचं तुम्हाला आन्सर सांगायचंय. रेट्रोस्पेक्शनचा मराठीत अर्थ काय होतं सांगा बरं, सांगा बरं. रेट्रोस्पेक्शन म्हणजे काय? जे पास्ट मधल्या ज्या आठवणी आहेत, पास्ट मधल्या आठवणींचं काय बरं सांगा? भूतकाळातील काय तर अनुभवांची स्मृती, त्याला आपण म्हणतो रेट्रोस्पेक्शन. ठीक आहे. सो आपल्या वर्ड नुसार, आपल्या क्वेश्चन नुसार आपलं करेक्ट आन्सर काय येणार आहे? व्हेरी गुड, अगदी करेक्ट आहे, बी. ठीक आहे. ओके संभाजी, मी अनिता आहे. ओके ओके, ठीक आहे. Select the most appropriate antonyms of the given word. Trivial. Trivial काय येणार आहे? ट्रायव्हियल म्हणजे काय? चलो जल्दी जल्दी आन्सर पटापट. सर्वांनी सेशनला लाईक करायचंय, जेवढं होणार तेवढं लिंकला शेअर करायचंय. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असणार तर आपला चॅनल सबस्क्राईब करायचंय. ठीक आहे, गो फास्ट. आता इथे काय येणार आहे सर्वांनी आन्सर करा. येस, फुकट्या बोलतोय कालचे क्वेश्चन आहेत, कालचेच क्वेश्चन आपले होते हे, स्टार्टिंग वाले आपले कालचे झाले होते पण पुढचे झाले नाही, तर ते आपण कंटिन्यू करणार आहोत. पण आज जे नवीन आले असतील खास त्यांच्यासाठी सुद्धा हे घेतलेत मी. ठीक आहे. आणि काल नेटवर्क इश्यू होतं त्यामुळे आज ते कंटिन्यू केलं. Okay, very good. इथे काय येणार आहे? ट्रायव्हियल म्हणजेच काय? तर ट्रायव्हियलचा अर्थ काय होतं पहिली तर बात मला ते सांगा सर्वांनी. गो फास्ट. ट्रायव्हियल म्हणजे काय? येस, ट्रायव्हियल म्हणजे काय? ज्याला आपण काय म्हणतो मराठीत? क्षुल्लक. ठीक आहे. सो याचाच अर्थ काय येणार आहे की एखाद्या गोष्टीला व्हॅल्यू देणे. मी तुम्हाला काल एक्झाम्पल सुद्धा चांगलं सांगितलं होतं. सो इथे सिग्निफिकंट येणार आहे, म्हणजेच एखाद्या ठिकाणी एखाद्या गोष्टीला व्हॅल्यू असणे आणि एखाद्या गोष्टीला व्हॅल्यू नसणे. ठीक आहे, या दोन गोष्टी काय आहेत? एकमेकांच्या अपोजिट आहेत, म्हणून आपलं करेक्ट आन्सर फर्स्ट वन येणार आहे. तर ह्यूज का नाही आला? ह्यूजचा अर्थ काय होता? ह्यूज म्हणजे प्रचंड. ठीक आहे, सो आपलं सेकंड नाही येणार, हेवी म्हणजे जड. ठीक आहे, सो हे आपले तर माहितच आहे तुम्हाला. सो आपल्या क्वेश्चन नुसार करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर फर्स्ट वन. पुढचं question, select the most appropriate antonyms of the given word. Selective, सिलेक्टिव्हचा तुम्हाला सांगायचे काय? सिलेक्टिव्ह काय येणार आहे? इथे तुम्हाला काय दिसत आहे सांगा बरं. या पिक्चरमध्ये काय दिसत आहे तुम्हाला? येस, या क्वेश्चनचा आन्सर द्या सर्वांनी. सिलेक्टिव्हचा विरुद्धार्थी शब्द काय येणार? Opposite word. चला पटापट सर्वांनी सेशनला लाईक शेअर करून घ्या लवकरात लवकर.